नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला भरलेली ढोबळी मिरची कशी बनवायची हे पाहायला मिळणार आहे. आज भरलेली ढोबळी मिरचीसाठी सारण थोड्या वेगळ्या प्रकारचे बनवलेले आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये एक पळी तेल घालूया. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचापेक्षा कमी मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की पाव चमचापेक्षा कमी जिरे घालूया. पाव टीस्पून हिंग घालूया. खमंग फोडणी दिल्यावर थोडंसं लसूण खोबरं कोथिंबीरचं वाटण घालूया. 1 ते 2 मिनिट वाटण तेलामध्ये परतून घेऊयात. वाटण परतून झाल्यावर याच्यामध्ये आता पाव वाटी बेसन पीठ घालूया. गॅसच्या मंद आचेवर बेसन पीठ खमंग वास येईपर्यंत भाजून घेऊयात. 5 ते 7 मिनिटांमध्ये बेसन पीठ आपलं छान खमंग वास येईपर्यंत भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले घालूया. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालून 20 ते 25 सेकंद परतून घेऊया. मसाले परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून सोलून किसून घेतलेले आहेत. बटाट्याचा किस घालूया. मसाले खाली करपू नये म्हणून थोडंसं मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. अर्धा लिंबूचा रस पिळून घालूया. सारणाला चव छान येते. आता याच्यामध्ये भरपूर छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. मिक्स करून घेऊया. सारण आपलं छान परतून झालेलं आहे. गॅस बंद करून थंड होण्यासाठी सारण बाजूला ठेवूयात. इथे मी 4 मध्यम आकाराच्या मिरच्या धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. मिरचीची देठं काढून त्याचा वाटीचा आकार होईल असं चिरून त्याच्यातील सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. तयार केलेले सारण चमच्याने घेऊन मिरचीमध्ये दाबून भरायचं आहे. भरलेली ढोबळी मिरचीसाठी बऱ्याच वेळी आपण कांदा, शेंगदाण्याचे कूट, लसूण खोबऱ्याचे सारण बनवतो, पण सारणामध्ये थोडासा बदल केला की भाजी खायला छान वाटते. हे बघा, या पद्धतीने सारण मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे.
याच पद्धतीने सर्व मिरचीमध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सर्व मिरचींमध्ये सारण भरून झालेलं आहे. आता आपण पुढची क्रिया करायला घेऊयात. पॅनमध्ये पाऊण पळी तेल घालूया. तेल पसरून घेऊयात. मिरचीच्या बाहेरच्या आवरणाला चव लागावी म्हणून आपण फोडणी देणार आहोत. तेल चांगलं गरम झाले की पाव चमचा जिरे घालूया, थोडंसं मीठ घालूया. आता पॅनमध्ये एक एक मिरची ठेवूयात. मिरची शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यावर याच्यावर पाणी ओतायचं आहे. गॅस याच कमी करून ढोबळी मिरची शिजवून घेऊयात. 5 ते 7 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. मिरची पलटून घेऊयात. असं आपण थोड्या थोड्या वेळाने करणार आहोत आणि मिरची शिजवून घेणार आहोत. मिरची शिजवत असताना गरज वाटली तर ताटामध्ये आणखीन पाणी ओतायचं आहे. जर तुम्हाला मिरची अशी शिजवायची नसेल तर मिरची तेलामध्ये परतून झाकण ठेवून वाफेवर शिजवून घ्यायची आहे. 20 ते 25 मिनिटे झाल्यावर ढोबळी मिरची आपली छान शिजलेली आहे. ही बघा, सर्व बाजूने मिरची कशी व्यवस्थित शिजलेली दिसत आहे. आता ही मिरची आपण एका प्लेटमध्ये काढूया. वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. भरलेली ढोबळी मिरची खाण्यासाठी तयार झालेली आहे. अशी भरलेली ढोबळी मिरची तुम्ही ऑफिसचा, शाळेचा डब्यासाठी किंवा दुपारच्या रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.